सॉरी पहिलं तर बोलते, मी तुला खूप काय बोलले, चुकलं माझं, असंच बोलावं लागणार. आणि कारण की तू आता प्रेग्नेंट आहे ना दुसऱ्यांदा, तर त्याबद्दल मी तुझी माफी मागते, चुकलं माझं, सॉरी. मी तुला खूप काय बोलले, आता नाही बोलणार. कारण की कसं असतं ना, आई होणं खूप म्हणजे वेगळाच आनंद असतो, वेगळंच एक महत्त्व असतं त्याला. म्हणजे म्हणतात ना की सगळ्यात भारी म्हणजे एक आई होणं हा शब्द आहे. तर माझं चुकलं, मी तुला माफी मागते. झालं गेलं सोडून टाक, विषय मिटून टाक आता. तू तुझी काळजी घे, जप. कारण की कसं असतं ना, अशा प्रेग्नेंट असल्यावर कसलं आपल्याला कसलं त्रास सहन, म्हणजे कसला त्रास, कसलं कोणी बोललेलं वगैरे काहीच आपण म्हणजे जरा फरक पडतो ना पहिलं नॉर्मली. आणि आता तू प्रेग्नेंट आहे तर तुझं तू स्वतःची काळजी घे, खाण्यापिण्याकडे लक्ष दे, व्यवस्थित राहा. आणि कसं झालं गेलं सगळं विसरून जा. मी तुला तेच सांगते. आणि म्हणजे काय झालं नव्हतं आपल्यात असंच समज, भांडणं वगैरे काय झाले नव्हते, काय नव्हते. नको तू कसलं टेन्शन घेऊ, कसलं विचार करू, तू तुझी स्वतःची काळजी घे, येणाऱ्या बाळाची काळजी घे. तर तेच तुला सांगते मी. कारण की आता तू प्रेग्नेंट आहे आणि शिवाय म्हणजे कसं मम्मी पप्पा तुझा नवरा सगळे खुश आहेत, बरोबर ना? का तर प्रेग्नेंट असल्यावर सगळ्यात जास्त व्यक्ती ती म्हणजे आपला नवरा असतो, बरोबर? आणि आईवडील तर असतातच, पण नवरा पण असतो, का तर ते बाप होणार असतो. शिवाय आई, आजी, आजोबा खूप काय असतं, मावशी म्हणजे सगळे असतात. एका व्यक्तीमुळं असं नाते सगळे नाते तयार होतात, असं आहे. तर तू काय लोड घेऊ नको, टेन्शन घेऊ नको. मी तुला बोलले त्याबद्दल माफी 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 मागते. झालं गेलेलं विसरून जा सगळं, काय टेन्शन घेऊ नको. आणि कशाची गरज वगैरे पडली म्हणजे कोणत्या गोष्टीची तुला गरज तर पडणार नाहीच, पण पडली तर विचार करू नको की मी तुला भांडलेली आहे किंवा मी तुला काय बोललेली आहे, असला विचार करू नको. आणि तुम्हाला काय पाहिजे असेल, कशाची गरज असेल, काय पाहिजे म्हणजे छोट्या मोठ्याच गोष्टी असतात बऱ्याच काही, तर तुम्हाला मागू शकतेस, मी तुला नाही बोलणार नाही. आणि टायमवर गोळ्या वगैरे, हॉस्पिटलला काल गेली होती तुम्ही असं ऐकलं म्हणजे सॉरी व्हिडिओ बघितली, तर तेच. तर घे काळजी घे, गोळ्या वगैरे व्यवस्थित खा, डॉक्टर सांगतात ते ऐक, त्यांचं म्हणणं डॉक्टरचं. आणि कुणाचं टेन्शन घेऊ नको, भलं करून माझं टेन्शन घेऊ नको, विचार करू नको. मी पण आता व्हिडिओ तुझे म्हणजे काही कॉन्टॅक्टच नाही, संबंधच नाही भांडणं टाकायचे असले व्हिडिओ, तर ते सांगते. आणि छान झालं. मुलाला माझ्याकडं पाठवून देत जा खेळायला वगैरे मुलांसोबत माझ्या. तू जरा आराम कर, तुला सध्या आरामाची गरज आहे खूप जास्त. काम वगैरे करून तेच म्हणजे छोट्या मोठ्या गोष्टी म्हणजे तेच माझं म्हणणं की तुला कधी जेवण काय पाहिजे असेल, कधी काय आवडतं किंवा कसला काय प्रॉब्लेम असेल तर मला बिनधास्त तू मागू शकतेस, कसलं काय त्यामध्ये काय प्रॉब्लेम नाही आहे. तर जेवण वगैरे बनवू नकोस तू थोडे दिवस, आराम कर. मम्मी किंवा मी बनवन तुझ्यासाठी जेवण. काम वगैरे मी म्हणजे तुझं काम जास्त काय नसतंच, दोघांचे भांडे काय बिचार लहान मुलगा तर काय एवढं हेच करत नाही कोणत्या गोष्टीला. तर स्वयंपाकाचं आणि कामाचं टेन्शन घेऊ नको मम्मी, आम्ही करू दोघीजणी कसंही मिळून, बहीण आहे छोटी, तर तुझी काळजी घे. आणि मुलाला माझ्याकडं खेळायला मुलांमध्ये पाठवून दे, त्याला मी सांभाळते, काय त्याची काळजी करू नको. वाटलंच तर तू इथं बिंदास ये, जशी पहिली यायची तशी तू आत्ता ये इथं बस, इथं बिंदास राहा, तुला वाटेल तसं म्हणजे हे कर, एन्जॉय कर, टेन्शन कसलं घेऊ नको, काय नको, तुला मी हेच सांगते. आणि छान झालं एकदम, भारी झालं, तू प्रेग्नंट आहे, टेन्शन नाही असंच. आणि आज चांगला दिवस पण आहे, गुरुदत्त जयंती आहे, त्याच्यामध्ये मला व्हिडिओ पण तुझे सकाळी बघायला भेटली, तू प्रेग्नंट आहे म्हणून खूप छान झालं, भारी झालं. तर छान एकदम भारी मुलगी, म्हणजे बाळ सेफ चांगलं, काळजी घे एकदम 9 महिने. बाहेर आल्यावर तर आपण बघूच काय पुढच्या पुढं, सगळं चांगलं क्लिअर असून दे, सगळं नॉर्मल असून दे, सगळं छान असून दे. बस अजून काय बोलू मी, मला बोलते शब्द म्हणजे काय बोलावं का कळाना. मी खूप खुश आहे, छान आहे. माझे मुलं पण आता त्यांना सांगितलं माऊच्या पोटामध्ये बेबी आहे म्हणून, तर ते पण खूप खुश होणार आहे. तर असंच काळजी वगैरे घे, काय टेन्शन वगैरे कसलं घेऊ नको. चल ठीक आहे.